तसंच भारतीय शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे सदर गुन्ह्यातील फिर्यादी सुरज अजित भोसले यांनी हे फिर्यादी दिली असून त्यांचं हे दुकान आहे आणि या दुकानामध्ये यात आरोपी आयाज शेख हा आरोपी आहे या आरोपीवरती यापूर्वी तीनशे सातचा सुवा गुन्हा दाखल आहे सदर गुन्ह्यामध्ये त्या आरोपीचं नाव का घेतलं म्हणून त्या आरोपीने आज या ठिकाणी क्वायदा घेऊन या दुकानामध्ये तोडफोड करून धमकी देऊन फिर्याय दिला तुला बघतोच वगैरे अशा प्रकारे दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे तरी नवोद्या आरोपीला सदर गुन्ह्यामध्ये अटक केली आहे सदर आज हा घटनास्थळ त्यांनी आज दाखवलेला आहे त्या अनुषंगाने स्पॉट होती या आपल्या माध्यमातून मी आणखी काही लोकांना सांगू इच्छितो की वैरागमध्ये असं कृत्य कुठल्याही प्रकारचं खपून घेतलं जाणार नाही अशी कुठल्याही प्रकारची कुणी दहशत माजवण्याचं काम जर करत असेल तर तात्काळ गुन्हा दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे धन्यवाद <गण> गिरायक चालू होतो गाडी आली होती माला घटना काय झाली मिनिट सूरज भोसले दुकानात गिरायक करत होतो मालाची पण गाडी आली माल लावत होतो गिरायक चालू होत तेवढे ती आला इथं बाहेर तो काल दिले त्याला ती शिवे दिल्या काय आमचं लक्ष नव्हतं तिथे तीही येऊन उभा राहिला काउंटरला आला काउंटरला आला आणि मला शिवाय द्यायला लागला शिवाय द्यायला लागला तुम्ही माझं नाव का घेतलं मागच्या तीनशातच्या बांधणं त्यांची इथं दुसऱ्या बरोबर झालेली होती त्यात माझं नाव का घेतलं तुम्ही आम्ही त्याला म्हणलं तुझी ओळख नाही काय नाही तुझं नाव कशाला घेता आम्ही तू माहीत बी नाही आहे तुझं नाव कशाला घेता मग नाव का घेतलं का घेतलं म्हणून ते ना फ्रीजबुकते ना मारली कोण कोण उडले नाही भाऊ आता मी होतो आरोपी एकटा एक जण गाडीवर सोडून गेलो त्याला कोण ते माहित नाही कुठलं राग काढला होता त्यांना आधीचा काय आधी बांधणं चालते इथं तिथं बाहेर बांधणं चालते ती आपल्या दुकानासमोर झाली